G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे यांची मोठी कारवाई. आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनची मोठी कारवाई. रामेश्वर तांडा व भाटेगाव येथील गावठी हातभट्टी दारू तयार करणाऱ्यावर केली कारवाई. आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे यांनी परिसरातील अवैध धंदे करणाऱ्यांवर गेली 3 ते 4 दिवस झाले गावठी दारू तयार करणाऱ्या आरोपीवर सतत कारवाई करून साहित्यांची विल्हेवाट लावत असल्याने रामेश्वर तांडा व भाटेगाव येथील हातभट्टी गावठी दारू तयार करणाऱ्यांत भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. 10 ऑगस्ट 2024 रोजी रामेश्वर तांडा येथे राजू उत्तम जाधव, वय 40 वर्ष व उषाबाई गणेश जाधव, राहणार रामेश्वर तांडा, रघुनाथ लालू जाधव, वय वर्ष 50, राहणार रामेश्वर तांडा यांच्यावर कारवाई केली. तसेच 25 ऑगस्ट रोजी भाटेगाव येथील पूजा गणेश जाधव, राहणार भाटेगाव, इंदुबाई रामसिंग राठोड, राहणार भाटेगाव, पंचफुलाबाई बाबूराव चव्हाण, राहणार भाटेगाव यांच्यासह अवैध हातभट्टी गावठी दारू तयार करणाऱ्यांचं साहित्य उद्ध्वस्त करून आरोपी विरुद्ध आखाडा बाळापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे यांच्यासह गोटके राठोड, नागोराव बाभळे, सुनील रिठे, शेख अन्सार, पंढरीनाथ चव्हाण, शेषराव जोगदंड, रामदास ग्याधलवाद, शिवाजी पवार, पिराजी बेले, शिल्पा लोणे, होमगार्ड महिला पिपरे पंडित यांनी धाड टाकून नासके रसायन व गावठी दारू तयार करण्याचे साहित्य उद्ध्वस्त केले. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G TV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.